नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, आता या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान प्रक्रियेमध्ये बरेचसे बदल झालेले आहेत. तर ते नवीन बदल काय आहेत त्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, निवडणुकीतील महत्त्वाचे बदल काय आहेत तर नोटिफाईड अब्सेन्स वोटर्स, गैरहजर किंवा अनुपस्थित मतदार यांच्याबाबत काय करावयाची कार्यवाही. बघा, ए व्ही एस अत्यावश्यक सेवेतील मतदार, नंतर ए व्ही एस सी वयस्क मतदार एटी फाईव्ह प्लस वय असणारे, नंतर ए व्ही पी डी दिव्यांग मतदार आणि A C O COVID nineteen बाधित मतदार या या सर्वांसाठी आता टपाली मतदान राहणार आहे. म्हणजे बी एल ओ जे ते किंवा आधार कर्मचारी ते टपाली मतदान त्यांचं घेतील. निवडणूक कर्तव्यावर अधिकारी कर्मचारी यांचं टपाली मतदान. मतदान सुविधा केंद्र वोटर फॅसिलिटेशन सेंटर जे राहणार आहे त्याच्या त्या त्या थ्रू ते त्यांचं मतदान होणार आहे. त्यासाठी वोटर फॅसिलिटी सेंटर निर्माण होणार आहे मतदान केंद्रावर. नंतर आहे voter information slip, photo information slip P V एचच्या ऐवजी मतदार माहिती स्लिप दिली जाईल, ज्यात मतदाराला त्यांच्या मतदान केंद्राची सविस्तर माहिती मिळेल. मतदार यादीच्या चिन्हांकित यादीमध्ये P B E D C बरोबर जर डिलेटेड डिलेटेड टू इत्यादीचा समावेश, पे पिंक पेपर सील तसेच ग्रीन पेपर सीलमध्ये बदल. मतदान यंत्र मोहरबंद करण्यासाठी पट्टी सील ए बी सी डीची आवश्यकता नाही. म्हणजे मागच्या वेळेस जी ए बी सी डी पट्टी होती, काय आडवी ला की उभी ला की डावीकडून की लेफ्ट लेफ्ट डावीकडून की उजवीकडून यातच आपले शिक्षक वर्ग सगळे गुंतून जायचे, तर ते पद्धत बंद झालेली आहे. आणि आता सरळ सरळ एक ग्रीन पेपर पट्टी सील आलेली आहे, त्याद्वारे आपल्याला मशीन ते कंट्रोलने सील करता येते. मतदान साहित्य विविध नमुने बुकलेट स्वरूपात आणि सहा पाकिटं. आता मतदान स जे अहवाल जोडपत्र अहवाल जे कागद होते त्या कागदात आपण गुंतून जायचो, ते कागद आता त्याच्यात बदल झाला असून आता फक्त एक बुकलेट आहे, त्या बुकलेटमध्येच ते कागद राहतील आणि ते आपल्याला भरायचे आहे आणि त्या ते भर ठेवायसाठी आपल्याला पिशवी मिळणार आहे. सहा पाकिट आपल्याला त्या ठेवायचे आहेत. त्यात नमुना सतरा मतदार नोंदवही नोंदवहीच्या सुरुवातीस नियंत्रण तपासणी केली आहे व एकूण शून्य असल्याचं आढळलं आहे आणि शेवटी शेवटच्या या नोंदीचा अनुक्रमांक हा आहे असं शाहीनं मतदान केंद्राध्यक्ष यांनी स्वाक्षरीत नोंद करणं गरजेचं आहे. मतदानाच्या दुसऱ्या दिवशी छाननीत या नोंदीची व तिसऱ्या रकान्यातील ओळखपत्र किंवा इतर पुरावे नमूद केल्याबाबतचा तपशील होईल. मतदान केंद्राध्यक्ष व सूक्ष्म निरीक्षक मतदान केंद्रात ध्वनिविरहित मोबाईल वापरण्यास परवानगी, म्हणजे मोबाईल आपल्याला सायलेंट मोडमध्ये वापरता येतील, आवाज आला आवाज यायला नको मोबाईलचा. मतदान केंद्राला भेट देणारे अभ्यागतसाठी व्हिजिट शीट नमुना केंद्राध्यक्ष दैनंदिनमध्ये तयार तपशील देणं आवश्यक राहील व्हिजिट शीटचा.
भेट देणाऱ्या अधिकाऱ्याचं नाव, वेळ, मतप्रक्रियेचं संक्षिप्त वर्णन व झालेल्या मतदाराची संख्या इत्यादी माहिती त्याच्यामध्ये राहणार आहे. त्यानंतर विधानसभा मतदारसंघातील कोणताही मतदार त्या मतदारसंघात मतदान प्रतिनिधी म्हणून नेमणुकीस पात्र ग्रामपंचायत सरपंच, पंचायत समिती सदस्य, विधान परिषद सदस्य, महानगरपालिका सदस्य मतदान प्रतिनिधी राहू शकतात. हे मतदान प्रतिनिधी राहू शकतात याच्यापैकी कोणी पण. नंतर आहे वेबकास्टिंग. बघा आता हे महत्त्वाचं या मतदान प्रक्रियेतला महत्त्वाचा बदल तो म्हणजे काय आहे तर वेबकास्टिंग. आता हे काय आहे वेबकास्टिंग? तर सर्व अस असंवेदनशील मतदान केंद्र व असु असुरक्षित मतदान केंद्र, क्रिटिकल केंद्र, एकूण मतदान केंद्राच्या विभ विभागात पन्नास टक्के यापैकी जे अधिक असेल तिथं वेबकास्टिंग करण्यात येईल. म्हणजे जर स समजा काही क्रिटिकल मतदान केंद्र आहेत, अतिसंवेदन मतदान केंद्र आहेत, समजा शंभर टोटल मतदान आहेत समजा, त्यातले दहा मतदान केंद्र अतिसंवेदनशील आहेत, क्रिटिकल आहेत, आणि तर मग आता दहा आणि पन्नास पन्नास त्यातले पन्नास जास्त आहे तर पन्नास मतदान केंद्राचं वेबकास्टिंग होईल. तर त्याच्यामध्ये ते सर्वच केंद्र येतील, क्रिटिकल असेल ते सर्व येतील. आणि ते वेबकास्टिंग कसं राहील तर व्हिडिओ कॅमेरा राहील सी सी टी व्ही सारखा, आणि त्या त्यातून आपली अंदरचं सगळी प्रक्रिया जे चालू आहे, कर्मचारी काय करत आहे सगळं तपशीलवार तिथं जिल्ह्याला ते निवडणूक हे जे अधिकारी आहे जिल्हा लेवलला तिथं ते सगळं त्यांना स्क्रीनवर दिसेल. म्हणजे आपण मतदान केंद्रात काय काय करत आहोत ते सगळी प्रक्रिया ते पाहतील. तर तसे पन्नास टक्के केंद्राचं ते वेबकास्टिंग होणार आहे. तर बघा अशा प्रकारे हे अत्यंत महत्त्वाचे बदल आहेत या निवडणूक झालेले आपल्याला समज असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.